उदगीर महाराष्ट्र सह लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन लातूर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या शेतातील पिकासह मातीही वाहून गेली असून शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे त्यामुळे राज्य सरकारने सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून हेक्टरी अडीच लाख रुपये अनुदान द्यावा अशी मागणी बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने राहण्याचीही वेळ असून तात्काळ सरकारने यावर निर्णय घ्यावा आणि तत्काळ शेतकऱ्यांना अनुदान द्या यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे आज या ठिकाणी विकास वतीने आम्ही पीक घेऊन शासनाला जाहीर करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मागणी घेऊन आमची मागणी आहे शेतकऱ्यांना सरसकट पीक किंवा मिळालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसाने अहंकार माजवलाय म्हणून आमची मागणी आहे शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफ करा, करा, करा। आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे साहेब तुम्ही योग्य वेळेनंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ करू असं म्हणलं होता आता शेतकरी अडचणीत आहे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सर्व होऊन गेले पीक न्याय देण्याची हीच खरी परिस्थिती आहे म्हणून मुख्यमंत्र्याला दोन्ही उपमुख्यानं आमची विनंती आहे बहुजन विकास साहेबांची की तात्काळ शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी अडीच लाख रुपयेचं अनुदान त्यांनी द्यावं ही मागणी बहुजन विकास साहेबांची आहे तसंच अनेक छोट छोट्या चो उद्योगाचे नागरिकाचे गुराढोराचे ढोराचे नुकसान झाले आहे अशा नाही देखील शासनाने त्वरित पाहणी करून कोणताही निकष नव्हता त्याच्यावर अन्याय झाला आहे अशा सर्वांना तात्काळ मदत करावी ही बहुजन विकास आभियांची मागणी आहे आणि बहुजन विकास आभियांच्या वतीने आज आम्ही भर पावसामध्ये हे शेतकऱ्यांकडे मागणी करत आहोत अनेक आंदोलन आम्ही केले आहेत रुमणे सत्याग्रह असेल काठी सत्याग्रह असेल सात्ती सत्याग्रह असेल खेळी आंदोलन असेल असे अनेक आंदोलन करून देखील शेतकऱ्यांना शासन न्याय देतात बहुजन विकास अभियान आज रस्त्यावर रस्त्यावरून आम्ही आमच्या महिलाकडे असतील आमच्या बहुजन विकास अभियानाचे कार्यकर्ते असतील ही सर्वांची एकाच मागणी आहे की अन्यायकार शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे त्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे त्यांच्यावर राज्याला अन्याय झाला आहे त्याला हेक्टर अंदाज मिळायला पाहिजे ही आमची माऊ मागणी आहे आज नागेडमध्ये बघा नायगाव पूर्ण पाण्याखाली आहे धरक बोरगाव बघा पूर्ण पाण्याखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अनेक पूर्ण अर्ध संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली आहे म्हणून शासनाने किती एक नीतिमत्ता ठेवून किती खरं लक्षात घेऊन शास्त्र त्वरित आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही आमची मागणी आहे जय हिंद जय भीम जय संविधान